आणि आता सविस्तर बातम्यांना सुरुवात करतोय. राजकीय वर्तुळातून बातमी येते ती म्हणजे Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस आज दिल्लीला जाणार आहेत. अजित पवार सुद्धा दिल्लीला जाणार आहेत. भाजपा श्रेष्ठींशी चर्चा करणार आहेत. मुख्यमंत्री पदाबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा निर्णय भाजपाप्रमाणे आम्हालाही मान्य असेल असं विधान काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केल्यानंतर आता मुख्यमंत्रीपद भाजपाला मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून परतण्याच्या मार्गावर असून दिल्लीत गुरुवारी म्हणजेच आज तीन पक्षांच्या नेत्यांची अमित शाह यांच्यासोबत जी बैठक होईल त्यात या संदर्भात अधिक स्पष्टता येईल. आता मोदी शहा कोणता निर्णय देतात याबाबत कमालीची उत्सुकता आहे. दरम्यान शिंदे, फडणवीस आणि अजित पवार हे महायुतीचे नेते त्यासाठी गुरुवारी दिल्लीला जाणार आहेत. दिल्लीत आता या संदर्भात खलबत होणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर विधानसभेची निवडणूक झालेली आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं महायुतीचा विजय हा झालेला आहे. पण अद्यापही आपण बघितलं राष्ट्रपती राजवट लागली असून देखील अद्यापही मुख्यमंत्री पदावरती निर्णय झालेला नाही आहे.
जी
तिन्ही पक्षामध्ये कुठेतरी तिढा निर्माण झालेला आहे आणि आपण बघू शकतो की आज तिन्ही म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे आज सायंकाळी दिल्लीला जाण्याची शक्यता आहे.
जी
दिल्लीमध्ये जाऊन ते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेणार असून या भेटीमध्ये आपण बघितलं तर मुख्यमंत्री पदावरती चर्चा होणार आहे.
जी
आणि आपण बघितलं तर काल देखील एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये मला मुख्यमंत्री पदाबाबत काही रस नाही असं देखील त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
जी
आणि त्यानंतर आता म्हणजे जो आता निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील केंद्रीय नेतृत्वाचे त्यावरती आता सगळं अवलंबून आहे.
जी
पण आपण कुठेतरी बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांचा काल एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर मार्ग कुठे मोकळा झालेला आहे.
जी
त्यामुळे सर्वत्र ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्या नावांची चर्चा होते. त्यामुळे आता दिल्लीमध्ये कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होते हे पाहणं देखील गरजेचं आहे.
जी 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 मनोज, असे जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.